भाषा जर कापण्याची असेल तर आम्ही त्यांना तसंच उत्तर देऊ, नवनीत राणा. राज्यात आता विधानसभा निवडणुकांचे वारे वेगाने वाहू लागले आहेत. मुंबईसह संपूर्ण राज्यात निवडणुकांची धामधूम सुरू झाली आहे. तसेच निवडणुकांचा रणसंग्रामही आता जोरदार सुरू झाला आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकांसाठी प्रचार तोफांचा झंझावात सुरू झाला आहे. सध्या निवडणुकांचा माहोल तापलेला आहे. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पण्या करत आहेत. अशातच भाजपाच्या माजी खासदार नवनीत राणा यांच्यावर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेल्या हल्ल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यातील खल्लार येथे महायुतीच्या स्टार प्रचारक माजी खासदार नवनीत राणा यांची काल शनिवारी रात्री 16 नोव्हेंबर सभा आयोजित करण्यात आली होती. युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रमेश बुंदिले यांच्या प्रचारासाठी नवनीत राणा या दर्यापूर विधानसभेत या ठिकाणी प्रचार सभा घेत आहेत. यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून नवनीत राणांची सभा उधळण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच खुर्च्यांची तोडफोड करण्यात आली. नवनीत राणा यांची सभा उधळण्याचा प्रयत्न केल्याच्या घटनेनंतर भाजप चांगलीच आक्रमक झाली आहे. खल्लार पोलीस ठाण्यावर धडक देत भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना तातडीनं अटक करावी, तोपर्यंत आम्ही ठाण्यातून हटणार नाही अशी भूमिका देखील घेण्यात आली. खुर्च्या फेकत असताना नवनीत राणा थोडक्यात बचावल्या असून आतापर्यंत 45 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. 4 जणांना अटक करण्यात आली आहे. सभास्थळी काही लोकांकडून चुकीच्या पद्धतीने इशारे नवनीत राणांवर सुरू होते असा आरोप यावेळी करण्यात आला. तसेच नवनीत राणांना मारण्याच्या धमक्या, त्यांच्या अंगावर थुंकण्याचा प्रयत्न, खुर्च्या फेकण्याचा प्रयत्न झाला असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. आता राजकीय वातावरण तापलं असून नवनीत राणा यांनी त्यावरून प्रतिक्रिया दिली असून त्यांची भाषा जर कापण्याची असेल तर आम्ही त्यांना तसंच उत्तर देऊ असंही त्या म्हणाल्या आहेत.
संघटना एकत्र येतील.
सगळी टीम बाहेर निघाली आहे पोलीसवाल्यांची. रात्री त्यांनी SP साहेबांनी बोलून, ठाणेदार होते आणि जे इलेक्शनमध्ये ज्यांच्यावर जबाबदारी असते ते अधिकारीसुद्धा तिथे होते आणि त्यांनी मला स्पष्ट सांगितलं, मॅडम एकालाही आम्ही सोडणार नाही आणि ज्यांनी जे रात्री ज्या पद्धतीने केला शांतिप्रिय, म्हणजे लोकसभामध्ये आम्ही पूर्ण शांतिप्रिय काढलं होतं आणि आत्तासुद्धा शेवटचे 2 दिवसच उरले होते, पण ज्या पद्धतीने ते हुटिंग करत होते, हुटिंग केल्यानंतरसुद्धा मी शांती वापरत होती, कारण माझी सभेमध्ये काल 200 ते 250 लोक अपंग लोक बसले होते आणि ते सगळे माझी भेटी करता आले होते आणि जेव्हा मी भाषण करत होती लांबवरून ते मला पाहून हुटिंग करत होते. तर एवढा लांब होता अंतर, फक्त एवढंच ऐकू येत होतं, कारण एवढे मोठे साऊंडमध्ये अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर, आणि माझे काही लोक तिथे उभे होते आणि ते ऐकत होते आणि ते चुकीच्या शब्दांनी सगळ्या गोष्टी मायावर बोलत होते. तर माझे लोकांनी म्हटलं शांती ठेवा, आम्हाला काहीच कोणासोबत करायचं नाही आहे, शांतीने आम्ही सभा करून निघणार आहे. सभा झाल्यानंतर मी सगळे लोकांना भेटत होती, जसं मी नॉर्मली सगळ्यांना भेटून मला कार्यक्रम संपल्यानंतरही अर्धा तास लागतात खाली आली, कॉन्स्टेबल महिला होत्या, त्यांच्यासोबत बोलली. मग जे हँडिकॅप लोक होते त्यांच्यासोबत बोलत होती मी. लहान लहान मुलं माझे सभेमध्ये होते, त्यांच्या आईसोबत, त्यांच्या मुलांसोबत बोलत होती. ते बोलताना सरळ तिथून की तेरे को मार देंगे, तेरे को काट देंगे, हम अल्लाह के बंदे, हम अल्लाह के लोग हैं, तेरे को दिखाएंगे. मैं बोली, शांत रखो भैया, कोई किसी को कुछ गडबड नहीं करनी है, तुम कुछ भी क्रिएशन यहाँ करो मत. बस मी असं बोलणं आणि त्यांनी खुर्च्या उचलणं आणि आमच्या लोकांवर आणि आमच्यावर जोरात जोरात खुर्च्या मारण्या सुरू केल्या. आणि तेव्हाही सुद्धा मग माझे काही लोक आले आणि त्यांनी मला गाडीमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला. मग मी पाहिलं की अजय देशमुख सारखे आणि त्या खल्लार गावाचे जे एक कार्यकर्ता ते झोपले होते आणि मी लेट पोचले, मग परत ते उठून आले होते. त्यांना जर मी काल नसती तर या दोन्ही माणसाचा जीव त्या लोकांनी घेतला असता. आणि ज्या पद्धतीने ते तिथे होते त्यांच्या पूर्ण व्हिडिओ आहे. आणि मला वाचवताना मला माझ्यावर थुंकण्याचा प्रयत्न केला आणि माझे 6 गार्ड जे अंगरक्षक होते त्यांनी तेव्हा वाचवलं. खूप सारे खुर्च्या माझे महिला अंगरक्षकला लागल्या, पुरुषांना लागल्या, जे माझे अंगरक्षक होते, जे गार्ड होते. आणि एकावर ते माझ्यावर थुकत होते, तर त्यांनी मला वाचवलं, तर त्यांच्या पूर्ण कपड्यावर त्यांनी थुकले. आणि या सगळे प्रकार जेव्हा झालं तर याच्यातून एकच स्पष्ट होते की देशामध्ये जे व्यक्ती आपल्या विचारांसाठी लढत आहे, जो विचार आपण घेऊन चालताय, ते विचार कोणीही स्पष्ट ठेवलं नाही पाहिजे. पण आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे लोक, विचारावर चालणारे लोक आहे आणि ते विचार घेऊन संविधानाला मानणारे लोक आहे, ते विचार घेऊन मी मैदानात आहे. कालही होती, आजही आणि पुढेही राहणार आहे. जर त्यांची भाषा असन कापण्याची तर आमची भाषा त्याच पद्धतीने राहील. आम्ही शांत नाही बसणार आहे. आम्ही तो काळ गेला जेव्हा हिंदू शांततेने एक गालावर कोणी मारलं तर दुसरा गाल समोर करत होता. आज वो स्थिति नहीं है. अगर कोई एक गाल पे मारेगा तो दो जरूर खाएगा और इसका उत्तर उसी तरीके से मिलेगा जो तरीका वो बताते हैं.
Bureau report, SBN Marathi, Amravati.